मंडळींनो, बिग बॉसचा सीझन चालू झाला आहे मराठीचा आणि मागचा सीझन जो गाजला आपल्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील रील स्टारमुळे आणि त्यात विजय झाला सूरज चव्हाण. आणि सूरज चव्हाणची जी परिस्थिती बदलून गेली बिग बॉसमुळे, अगदी त्याच पद्धतीने आता आज म्हणजे आत्ता जो यावर्षी जो बिग बॉस चालू झाला आहे यामध्ये देखील काही लोकांची परिस्थिती बदलावी हीच अपेक्षा आहे. मित्रांनो, सूरज चव्हाण सारखाच यावेळी आपल्या जालना जिल्ह्यातील प्रभू शेळके हा रील स्टार आपल्या बिग बॉस मराठीमध्ये आला आहे आणि मी त्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. आज दुपारी 12 वाजेपर्यंत आपण त्याला वोट करू शकतो आणि त्याला वोट करा याचे वेगवेगळे कारण आहेत मित्रांनो. पहिलं कारण म्हणजे त्याची परिस्थिती खूप गरीब आहे आणि तो ज्या आजाराने त्रस्त आहे त्या आजाराला जो खर्च येतो तो खर्च अमाप आहे. आपण काही मदत करू शकतो, परंतु त्या मदतीबरोबर एक वोट जर आपण केलं तर हे फायदेशीर ठरू शकतं. आपण केलेलं मतदान, आता महानगरपालिकेची निवडणूक झाली, ती उपयोगाला येईल का नाही येईल हे आपण सांगू शकत नाही, परंतु याला केलेलं मतदान नक्कीच उपयोगाला येऊ शकतं. आणि हा जो टॅलेंटने तिथं गेला आहे, आता त्याच्यामध्ये टॅलेंट आहे नाही आहे, तो लोकांचं मनोरंजन करतो किंवा नाही करत हा वादाचा प्रश्न असेल किंवा हा म्हणजे यामध्ये अनेक लोकांना अनेक प्रश्न पडू शकतात. आणि मी त्याला वोट का करा म्हणतोय, तो गरीब आहे म्हणून का, तर नाही, तो त्याच्या टॅलेंटने तिथपर्यंत गेलाय का, तर नक्कीच गेलाय. आता त्याच्यात टॅलेंट आहे किंवा नाही आहे हा भाग वेगळा, परंतु आपल्याला आपलं टॅलेंट मोठं करत नाही, तर आपण जे काम करतोय त्यात सातत्य ठेवलं तर ते आपल्याला यशस्वी किंवा मोठं करतं. हेच तुम्हाला या उदाहरणावरून दिसेल प्रभू शेळकेच्या. आणि त्यांनी एक मस्त मागे एक व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओ मला खूप आवडला. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की मित्रांनो, मी जन्मलो तर माझी हाईट वाढत नाही, माझी बॉडी वाढत नाही, माझे शरीर वाढत नाही, मला दर महिन्याला रक्त भरावं लागतं, त्याचा खर्च आम्हाला परवडत नाही. ह्या सर्व गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि ह्या सर्व गोष्टी सांगितल्यावरती त्यांनी शेवटचं वाक्य बोललं, तरीही मी आत्महत्या करत नाही, तरीही मी आत्महत्या करत नाही, आनंदाने जीवन जगतो. तर किती मोठं मोटिवेशन दिलं मित्रांनो. मग त्याच्यात टॅलेंट आहे का नाही आहे हे तुम्ही ठरवा. मग त्याच्या आजाराला आपल्याकडून काहीतरी मदत व्हावी या उद्देशाने आपण त्याला वोट करावे आणि त्याला पुढे घेऊन जावे. तो विजयी होईल नाही होईल माहिती नाही, परंतु तो लोकप्रिय झाला तर त्याला म्हणजे काही जाहिराती मिळतील, काही पैसे येतील आणि त्यातून तो त्याचा जो खर्च आहे आजाराचा तो भागू शकतो, एवढीच एक अपेक्षा आहे. त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि आपलं कर्तव्य आहे, आपण जर कोणाला काही मदत करू शकत नाही तर कमीत कमी अशा पद्धतीने आपण त्याला मदत करू शकतो, पैशाने जरी नाही केली तरी अशा पद्धतीने करू शकतो. तर मित्रांनो, नक्कीच त्याला एक वोट करा. आज 12 वाजेच्या आतमध्ये जितकं तुम्हाला वाटेल, जितक्या मित्रांना सांगता येईल तितक्या मित्रांना सांगा, त्याला वोटची गरज आहे. मी देखील इथं वोट करतो. वोट कसं करायचं बघा, इथं बघा प्रभू, इथे जर तुम्ही गेले, जिओ हॉटस्टार नावाचे एक ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करा, तिथं क्लिक करा, तिथं वोटचं ऑप्शन ओपन आहे. त्या वोटच्या ऑप्शनवर ओपन केलं की हे सर्व रील स्टारचे जिथं जेवढे जेवढे आहेत तिथे येतात. आता बाकीचेही रील स्टार चांगले आहेत, कोणाला नावं ठेवायला जागा नाही, परंतु इथं आपण प्रभू नावाचं जे ऑप्शन दिसतंय, हे प्रभूचा फोटो दिसतोय, त्या प्रभूवरती क्लिक करायचं आणि डन करायचं. आपलं वोट झालं मित्रांनो. आपण वोट करू शकतो, आपण कितीही वोट करू शकतो, बरोबर आहे. तर आपण एकदा 99 वोट करू शकतो. तर मी याला पूर्णच्या पूर्ण 99 वोट करणार आहे आणि हे 99 वोट त्याच्या नक्कीच फायदेचे राहतील हीच अपेक्षा. आपल्याकडून फुल ना फुलाची पाकळी म्हणून हे वोटच्या स्वरूपात मदत आपण त्याला करत आहोत. तर तुम्हाला पण मदत करावी वाटत असेल तर नक्कीच आपले ॲप जिओ स्टार लॉग इन करा. प्रत्येकाकडे जिओचं कार्ड आहे, जिओ स्टार लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर बिग बॉसच्या याच्या व्हिडिओवरती या आणि तिथे वोट करा. 99 वोट मी प्रभूला केलेत आणि डन केले मित्रांनो. आता मी वोट करू शकत नाही पुन्हा, कारण की 99 वोट केलेत, बरोबर आहे. तर तुम्हाला देखील अशाच पद्धतीने त्याला वोट करायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळी माहिती घेऊन आपण या यूट्यूब चॅनलवरती येत असतो. त्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.